अनेक दिवसांपासून सांगली जिल्ह्यात पावसानं हैदोस घातला आहे. धोधो कोसळणाऱ्या पावसानं थोडीशी उसंत घेतली, मात्र तीन दिवसांपासून झालेल्या पावसामुळे ग्रामस्थ शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सांगलीतील शिराळा तालुक्यातील एका गावाला जोडणारा रस्ता पावसातच वाहून गेला, त्यामुळे गावाशी संपर्क करणं कठीण झालं. अशातच गावात असलेल्या महिलेची अचानक प्रकृती बिघडली. त्या माऊलीला रुग्णालयात दाखल करण्यासाठी अख्खं गाव एकवटलं. मिळालेल्या माहितीनुसार सांगलीच्या शिराळा तालुक्यातील हुंबरवाडी इथली घटना आहे. निराधार ब्याऐंशी वर्षाच्या इंदुबाई यांना मेंदू विकाराचा झटका आल्याने बेशुद्ध झाल्या. इंदुबाईंना वाचवण्यासाठी सर्वांची धावपळ सुरू झाली. सतत पडणाऱ्या पावसाने चक्क रस्ताच वाहून गेल्याने रुग्णालयापर्यंत जायचं कसं असा प्रश्न पडला. ग्रामस्थांनी इंदुबाईंना थेट स्ट्रेचरवर ठेवलं आणि चक्क पायपीट करत रुग्णवाहिकेपर्यंत पोहोचवलं. अर्धा किलोमीटर पायपीट करत या महिलेला रुग्णवाहिकेपर्यंत पोहोचवलं. शिराळा पश्चिम भागात गेल्या आठवड्याभरापासून पाऊस सुरू आहे. शिराळा कोकरूड मुख्य रस्त्यावर बिळाशी गाव आहे, तिथून काही अंतरावर हुंबरवाडी गाव आहे. पावसामुळे हुंबरवाडी दरम्यान ओढ्यावरील रस्ता वाहून गेला. इथं वाहनही येऊ शकत नाही अशी परिस्थिती पावसामुळे निर्माण झाली आहे. त्यातच मेंदू विकाराचा झटका इंदुबाई यांना आला होता. त्या बेशुद्ध पडल्या होत्या. सकाळी दरवाजा का उघडत नाही म्हणून ग्रामस्थांनी पाहिले असता त्यांना हा प्रकार समजला. त्यांची धावपळ सुरू झाली. रुग्णवाहिकेला बोलावण्यात आलं, मात्र रस्ताच वाहून गेल्याने रुग्णवाहिका तिथपर्यंत पोहोचू शकत नव्हती. त्यामुळे ग्रामस्थांनी स्ट्रेचर घेऊन इंदुबाई यांना पायपीट करत रस्त्याच्या पलीकडे आणून रुग्णवाहिकेपर्यंत आणण्यात आले. डॉक्टरांच्या तत्परतेमुळे त्यांचा जीव वाचला. मात्र रस्त्याचे काम त्वरित करून होणारी गैरसोय टाळावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. पावसामुळे काही ठिकाणी छोट्या गावांचा संपर्क तुटला आहे, त्यामुळे तिथलं जनजीवन विस्कळीत झालं असून तातडीने रस्त्याचं काम करावं अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.